नमस्कार मंडळी, निधिरा क्रिएशनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट, अतिशय कुरकुरीत आणि खूपच चविष्ट असा कच्चा चिवडा. हा चिवडा इतका सोपी आहे की कुणीही बिना अडचणी करू शकतो आणि सगळ्यात खास म्हणजे यासाठी ना जास्त वेळ, ना जास्त मेहनत, ना मोठे साहित्य. दिवाळी असो, पिकनिक असो किंवा संध्याकाळचा नाश्ता, हा चिवडा अगदी एकदम परफेक्ट आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या रेसिपीला. तर सर्वप्रथम पाहूया कच्चा चिवडा बनवण्यासाठी लागणारे साहित्य. इथे आपण घेतले आहेत मुरमुरे, जे चिवड्याचं मुख्य बेस आहे. पुढे आहे चिरलेला कांदा, हा चिवड्याला ताजी खरखरीत चव देतो. चिरलेला टोमॅटो, हे थोडं रसाळपण आणि अगदी आंबट गोड चव देतात. शेंगदाणे, यामुळे आपल्या चिवड्याचा क्रंच वाढतो. सुकं खोबरं, यामुळे चव आणि सुगंध दोन्ही वाढतात. नंतर आहे पिंगर, यामुळे चिवडा दिसायला भारी दिसतो आणि चवही छान बॅलन्स होते. आणि बाकी बेसिक मसाले. तर आता इथे एका कढाईमध्ये तेल गरम करून पिंगर तळून घेऊया. इथे पिंगर हळूच हलक्या हाताने परतून घेणार आहोत. पिंगर हे आधीच कुरकुरीत असतात, पण थोडं परतल्यावर त्यांचा स्वाद आणखी उठून दिसतो. आता याच तेलामध्ये शेंगदाणे टाकून ते थोडेसे तांबूस होईपर्यंत परतून घेऊया. शेंगदाणे चिवड्यात टाकल्यावर त्यांचा मस्त सुगंध आणि क्रंच चिवड्याची मजा दुप्पट करतो. आणि शेवटी सुकं खोबरं पण तेलामध्ये परतून घेऊया. सुकं खोबरं फार वेळ तेलात परतायचं नाही, नाहीतर ते कडवट होते. खोबऱ्याला हलका सोनेरी कलर आला की लगेच त्याला तेलातून बाहेर काढूया. हे तिन्ही घटक चिवड्यामध्ये मिसळल्याने चिवड्याला बेसिक फ्लेवर सेट होतो. आता मोठ्या भांड्यात आपल्याला चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण कापून घेतलेले कांदे घेऊया.
त्यासोबतच बारीक चिरलेला टोमॅटो. आता इथे थोडी हळद घालून घेऊया, सोबतच तिखट आणि मीठ. यामध्ये आता तळलेले शेंगदाणे ॲड करूया. त्यासोबतच तळलेलं सुकं खोबरं आणि तळलेल्या फिंगरला हाताने बारीक करून ॲड करायचं आहे. आता यामध्ये बारीक शेव ॲड करून घेणार आहोत आणि मसाले व्यवस्थित मिक्स करण्यासाठी वरून थोडं तेल घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. आता इथे अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत. लिंबाचा रस टाकल्यामुळे चिवड्याची चव ताजी, टँजी आणि डिलाइटफुल वाटते. आता या सर्व मिश्रणामध्ये मुरमुरे ॲड करून घ्यायचे आहे. मुरमुरे घातल्यावर लगेच ते जोराने मिक्स करू नका, नाहीतर ते तुटून जातील. सर्व मिश्रण हलक्या हाताने तळापासून वर काढत मिक्स करूया. इथे सर्व मिश्रण मिक्स झाल्यावर तुम्ही बघू शकता मुरमुरे सर्व मसाल्याने छान कोट झाले आहेत. आता चिवड्यामध्ये एक चमच साखर घालून घेणार आहोत. साखरेमुळे चिवड्याला थोडी गोड चव येते. आता वरून थोडी चिवड्यावर कोथिंबीर घालून घेणार आहोत. मंडळी, चिवडा करताना काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर चिवडा अजून मस्त होतो. जसे मुरमुरे आधी हलकेसे भाजले तर चिवडा खूपच क्रिस्पी होतो. टोमॅटो कमी घाला, जास्त टोमॅटो टाकला तर चिवडा थोडा ओलसर होतो. लिंबू ताजे वापरले तर चवीमध्ये एकदम फरक पडतो. शेव जास्त घातल्यावर चिवडा चांगला भारदार दिसतो. तर मंडळी, हा झाला आपला झकास कुरकुरीत आणि तोंडाला पाणी आणणारा kaccha chivda.
व्हिडिओ आवडला असेल तर Like, Share आणि Subscribe नक्की करा. लवकरच भेटूया अशाच सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसोबत.